Fakt Marathi, Fakt Marathi.
मन घेऊन हर एक झोका.
सैरभैर झालं पाहिजे डोकं सरकारचं, सैरभैर. अख्ख्या गावाला त्यांच्या विरोधात उभं करतो. काय आहे, माणसाच्या जातीची एक नेक आहे. माणसाला जर का गरजेपुरतं मिळालं ना की मग तो इमानदार राहतो.
अच्छा,
पण एकदा का त्याची भूक वाढली की त्याची हावही वाढत जाते.
ती कशी काय?
सांगतो ना, तीच हाव ह्या गावकऱ्यांच्या डोक्यात भरवायची. तर ती कशी भरवायची की समजा एखाद्याला ग्लासभरच हवी असेल तर अख्खी बाटली देऊन टाकायची.
बर,
एखाद्याला 1000 रुपयाचीच गरज असेल तर 5000 टेकवायचे. एखाद्याला जर का बाईचा नाद असेल तर बाई पुरवायची. म्हणजे ह्या गावात प्रत्येकाला जे जे हवंय ते ते द्यायचं आणि त्यांना आपलंसं करून घ्यायचं. साधी गोष्ट आहे. ही हाव, हा अप्पलपोटेपणा एकदा का त्या गावकऱ्यांच्या डोसक्यात शिरला ना की मग त्याच्यासारखा दुसरा बेईमान माणूस नाही, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर आहे तुमचं व्यंकटेशराव, अगदी बरोबर आहे. तर मग मी काय म्हणतो, अहो त्या मंत्र्याने आणि त्या बिझनेसमॅने तुम्हाला ज्या काय पेट्या दिल्या होत्या त्या पेट्या तुम्ही
बोला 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 बोला. हा हा, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? कोणाबद्दल बोलताय?
मला काय म्हणायचं आहे व्यंकटेशराव, त्या पेट्यांमध्ये समजा काही पैसे आपण गावकऱ्यांना देऊन त्यांना आपलंसं करून घेऊ शकतो, पण मूळ मुद्दा असा आहे, विश्वासराव, जोपर्यंत त्या विश्वासरावाला आपण विश्वासात घेत नाही तोपर्यंत काही होत नाही.
हा हा, कोण कोण हा हा विश्वासराव? कोण कोण हा विश्वासराव?
अहो विश्वास भोईर ह्या गावातलाच आहे तो.
होईल.
फार मोठी जमीन आहे त्याच्याकडे, थोडीफार नाही तरी अर्ध्या जमिनीचा मालक आहे तो.
हा हा, काय सांगताय काय? काय सांगताय काय तुम्ही?
हो
काय विश्वासरावच्या
हा,
हो बाई, त्या जमिनीचा 7/12 उतारा पण मी घेऊन आलो.
पुढे बोला पुढे बोला पुढे बोला पुढे.
असं असेल ना तर काम फत्ते झालंच म्हणून समजा.
फत्ते झालं का?
कसं
कसं कसं?
विश्वासरावचं काय करायचं ते मी बघते.
बाई बघणार, बाई बघणार. बोला बोला बोला.
बाई बघणार बाई, तुम्ही त्या विश्वासरावाला काय लालूच दाखवणार?
काय दाखवणार
तलाठी विश्वासरावांना नाही,
हा
मग?
त्याच्या बायकोला,
बायकोला कळतंय, डोकं चालतंय तुमचं.
कशी कशी
कशी सांग कशी?
त्याच्या बायकोला कशी घोळात घ्यायची ती मी बरोबर बघते.
हा हा, बर.
एकदा का बाई ताब्यात आली
हा हा,
की नवरा कुठे जातो?
कुठे जातो? कुठे जातो नवरा?
कुठे जातो,
बाई ताब्यात आल्यावर नवरा कुठे जातो?
कुठे जातो?
आपलं काम फत्ते होणार की मग नवरा कुठे जातो? भूक लागते ना त्याला, भूक लागते ना. तलाठी निघा तुम्ही, निघा निघा निघा, आम्ही जेवायला जातो.
बर बर.
भूक लागली, भूक लागली ना ग ना. चल चल ग चल.
अक्कादा तुम्ही फार टेन्शन घेताय. होईल हो, सगळं व्यवस्थित होईल. आणि मग तिथे डॉक्टर आहेत, आऊ पण गेलीये, कुठल्याही क्षणी येईल.
हे मूल 7व्या महिन्यातलं आहे रे, काळजी वाटते.
डॉक्टर म्हणाले काळजीचं काही कारण नाहीये, मूल अशक्त आहे खूप, म्हणून काचेच्या पेटीत ठेवायला लागेल म्हणाले.
आणि वहिनी कशा आहेत?
तीही बरी आहे, 2-3 दिवसात सोडतो म्हणाले.
मनोरमाबाई, एवढं कशाला, नुसता खण दिला असतं तरी चाललं असतं.
अहो असं कसं, बसा बघू, बसा बसा बसा. साधीच साडी आहे, म्हणजे 5000ची, गोड मानून घ्या.
आणि आता तुम्ही आमच्या घराकडे आलात, तुमची पावलं आमच्या घरात पडली म्हटल्यानंतर लक्ष्मीचीच पावलं ती. पुन्हा एकदा ताई तुम्हाला नमस्कार करतो, नमस्कार करतो.
नाही, राहू दे, राहू दे.
एक काम करा, तुम्ही बाया बाया गप्पा मारा, हा निवांतपणे मारा, मी येतो. हा मारा गप्पा.
व्यंकटेश भाऊ किती विनम्र आहेत नाही? तुम्ही अगदी नशीबवान आहात.
अगं नशीब घडीवणं आपल्याच हातात असतं. हा ते फक्त कळायला थोडासा येळ लागतो. आता तुझंच घे की, तुझे विश्वासराव काही कमी झुकत असतील का तुझ्या पुढं पुढं? नाही म्हणजे मला असं म्हणायचंय, तुझ्या मनाप्रमाणेच वागत असतील ना ते?
नाही तसं ते ऐकतात माझं, पण प्रत्येक वेळी काही मला विचारूनच सगळं करतात असं नाही काही.
काय विचारू नये? म्या म्हणते काय विचारू नये. आता नवरा बायको म्हणलं तर दोघांचा संसार आला, म्हणजे दोघांच्या मताप्रमाणेच व्हायला हवं. आता आमचं यांचंच घे की, नवा धंदा सुरू करतायत, बिझनेस. पण मला विचारलं अदुगर करू का? म्या म्हणलं करा, म्हणून तर सवासीन पूजायचं ठरवलं. तुम्ही अदुगर मला आशीर्वाद द्या बघू, आमचं चांगलं होऊ दे, आमची भरभराटी होऊ दे म्हणून आशीर्वाद द्या.
आता एवढं सगळं तुम्ही करताय म्हटल्यावर तुमची भरभराट होणारच. काय हो, पण भाऊ धंदा कसला करणार आहे?
माती.
माती
म्हणजे माती इकायची, सोन्याच्या भावानं माती इकायची.
म्हणजे? मी नाही समजले.
धंदा आहे त्यो, बिझनेस. सगळ्यांना सांगायचं नसतो, तुला म्हणून सांगते. आता जमिनीचा भाव बाजारात सोन्याहून जास्त झालाय, तेव्हा येळातच सौदा करून घे. अंग झाकून जाईल एवढं सोनं येईल तुझ्याकडं.
आणि हे बघ, हे कुठे बी बोलायचं नाही, हे नेमक्या लोकांचीच नावं सांगणार आहे. तू तुझ्या विश्वासरावांना सांग ह्यासनी भेटाया. आणि हे बघ, हा आता तू माझ्या जीवाभावाची हायस म्हणून आपलं म्हणलं सांगावं बोलावं.
अहो तुम्ही माझ्या फायद्याचं तर सांगताय, नाहीतरी आमची एवढी जमीन पडले, आत्ताच त्याचा सौदा केला तर निश्चित फायदेशीर होईल नाही का? तुम्हाला काय वाटतं?
का
नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
आता ते मी कसं सांगणार, पण विश्वासराव ऐकतील ना व तुझं?
तर ऐकतील की. आणि हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांनी नाही ऐकलं ना तर मी त्यांच्या खनपटीसच बसेन. मी हट्ट धरेन त्यांच्याजवळ. अहो संसार तर नवरा बायकोंचाच असतो, मग मी त्यांच्या मागेच लागेन. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
बर
बरं येऊ मी आता?
हा हा, एक गोष्ट लक्षात ठेव, नशीब घडवणं आपल्याच हातात असतं.
बरं येते मी.
हा असा फासा एक एक आपल्या बाजूने पडायला लागला ना की मग सरकार उद्ध्वस्त करायला फारसा वेळ लागायचा नाही.